जालना येथे दिनांक 30 नोव्हेंबर रोजी भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील झालेल्या 4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार व त्यानंतर दगडाने ठेचून खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चाचे आयोजन जालना येथे करण्यात आले. या विकृत मानसिकतेच्या नराधमाने एका लहान 4 वर्षाच्या चिमुकलीसोबत बलात्कार करून तोंडावर दगड टाकून निर्घृण हत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ तमाम जालना शहरवासियांच्या वतीने निषेध करत मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला, युवा, पुरुष तसेच विविध संघटनांचे पदाधिकारीही या ठिकाणी या मूकमोर्चासाठी उपस्थित होते. जालना शहराचे माजी आमदार तथा भाजप नेते कैलास गोरंट्याल, भाजपा महानगराध्यक्ष भास्कर आबा दानवे, शिवसेनेचे विष्णू पाचफुले, संदीप खरात तसेच हिंदू समाज व सुवर्णकार समाजाचे नागरिक हे या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा छत्रपती शिवाजी पुतळा या ठिकाणावरून सुरू होऊन मामा चौक येथे सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना निवेदन देऊन संपन्न झाला. यावेळी या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, महिला व मुलींना संरक्षण द्या, एकच निर्णय फाशी, नराधमास कठोर शिक्षा झालीच पाहिजे असे वाण्यफलकही यावेळेस दाखवण्यात आले. या मूकमोर्चामधील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिल्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज लाड सुवर्णकार समाज व सकल हिंदू समाजाकडून आज मोर्चा काढला होता. तर आता खूप होत आहे, म्हणजे आता मोर्चे काढून काही फायदा नाही आहे आणि सरकारने आम्हाला बस एकच द्यावं की आता जर असं काही झालं पुढच्या वेळेस तर आम्ही लगेच हे करावं, त्याच्यावर काय आम्ही आमच्या पद्धतीने हे करावं, कारण आम्ही सरकारच्या हातात देतोय, तारीखवर तारीख, तारीखवर तारीख वाढत चालली आहे, वेळ वाढत चाललाय. ही गोष्ट होऊन 15 दिवस झाले आणि या गोष्टीला आता 15 म्हणजे शिक्षा तर 4-5 दिवसामध्येच द्यायला पाहिजे होते. आता कोर्ट पण तारीखवर तारीख वाढतोय. आरोपीला काय वाटतं की आता काही नाही, आपण जेलमध्ये 1-2 वर्ष जेलमध्ये राहू, सुटून जाऊ, त्या आरोपीला काहीच फरक पडत नाही. जेलमध्ये त्याला जेवायला भेटते, खायला भेटते, झोपायला भेटते, तो मस्त आरामात आहे, त्याला काहीच वाटत नाहीये. आणि याच्यानंतर असं काही व्हावं नाही म्हणून आम्हाला बस एकच हे द्या की आम्ही असं काही झालं की आम्ही आमच्या पद्धतीने त्याला बरोबर करू शकतो, काय करायचं तो. माझं नाव गिरिजा अरविंद टाकळकर.
मध्ये सकल हिंदू समाज व सोनार समाजातर्फे या मालेगावला जी क्रूर हत्या बाळाची झालेली आहे, सारखं सारखं जे बलात्कार बलात्कार म्हणून त्या बाळावर एक वेळेस बलात्कार झाला, आपण प्रत्येक वेळेस त्या बाळाचा बलात्कार झाला बलात्कार झाला, ज्या ज्या वेळेस बलात्कार झाला हा प्रश्न शब्द व्यक्त होतो त्यावेळेस त्या त्या वेळेस त्या बाळावर परत परत बलात्कार होतो. त्यामुळं इथून पुढे मी सगळ्यांना विनंती करते की त्या बाळावर बलात्कार झाला असं म्हणू नका, कारण त्या बाळाचा एक वेळेस बलात्कार झाला, आपण रोज तेच बोलून बोलून त्या बाळावर वारंवार बलात्कार करताय. माझी न्यायदेवताशी एकच विनंती आहे की तो जो क्रूर आहे त्याला फक्त महिलांच्या हाती द्या, बस एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सुनीता कुलथे.
आज जालना शहरामध्ये 30 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी सकल हिंदू समाज यांच्याकडून हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. मालेगावमध्ये जी घटना घडली, 3.5 वर्षाच्या मुलीवर जो अनैसर्गिक अत्याचार करण्यात आला, खरंच ती निंदनीय आहे. आणि सकल हिंदू समाजाची सर्व स्तराची मागणी आहे की या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा केस चालला पाहिजे आणि कायद्यामध्ये अशी सुधारणा झाली पाहिजे की त्या व्यक्तीला, त्या नराधमाला, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, की जेणेकरून की दुसरा कोणी व्यक्ती असं धाडस करणार नाही आणि कोण्या एखाद्या चिमुकलीचा किंवा कोणाच्या एखाद्या महिलेचा हा प्राण गेला नाही पाहिजे आणि शासनाने त्याला कठोर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी जालना शहरवासियांची, समस्त हिंदू समाजाची भावना आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
त्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला कठोर ते कठोर म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टामध्ये चालून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही सर्व समाजाची, सर्व सोनार समाजाची मागणी होती.
काय नाव आपलं?
महेश दुसाने, जालना सराफ सुवर्णकार असोसिएशन अध्यक्ष, जालना.
जी घटना झाली, त्या मुलीचं वय फक्त 3.5 वर्ष होतं. अच्छा, इथून पुढे अशी घटना घडावं नाही. त्या आरोपीला सरकारने आमच्या स्वाधीन करावं, आम्ही त्याला जिवंत जाळू, त्याचं संवरण करू, ही सरकारकडे माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. इथून पुढे असे प्रकार होणार नाही याची दक्षता सरकारने घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे. हा मोर्चा जो सोनार समाज, सकल हिंदू समाज जालना जिल्ह्यातनं काढण्यात आलेला आहे आणि पूर्ण जालनेकरांच्या भावना तीक्ष्ण या घटनेबद्दल, त्याच्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव याचा कळकळीने निषेध करतोय. माझं नाव अरविंद टाकळकर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.